उठ बाळा, उठ, उठ ना बाळा, उठ. हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आता शाळा चालू झालेल्या आहेत, तर डब्याची गडबडसुद्धा चालू झालेली आहे. तर आज आहे 18 जून आणि आज आयुषचा वाढदिवस आहे. तर वाढदिवस तर सेलिब्रेट करायचाच आहे, पण त्याचबरोबर ना एक दोन कामं आहेत माझी ना, तर ती करायची आहे आणि त्यासाठी बाहेर जायचं आहे. सो ब्लॉग कंटिन्यू करा. आजचं बर्थडे सेलिब्रेशन आणि आजचा मेनू तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे.
तर ताईंनो, हा व्हिडिओ एकादशीचा आहे आणि एकादशीला आयुषचा बर्थडे होता. तर छोटे छोट्या तुळशीची रांगोळी काढलेली आहे देवाऱ्यामध्ये एकादश असल्यामुळे. आणि ना पारिजातकाची फुलं, गुलाबाची फुलं, लाल गुलाब, पांढरा गुलाब अशी फुलं मिळाली होती मला आज. चाफ्याची आणि मोगऱ्याची फुलं मिळाली नाहीत. तर ना एका ताईंची नेहमी कमेंट असते की ताई पूजा दाखवत जा. तर ठीक आहे, छोटासा का होईना पण देवाऱ्याचा ना व्हिडिओ शॉर्ट मी तुम्हाला तुमच्याबरोबर दररोज शेअर करत जाईन.
बाय. काय घातलेस हातात बघू, काढ.
काढून घेतील शाळेत, शाळेत काढून घेतील.
मी सोरडतील. कशाला घातलंय, काढ. Bye bye.
तर छान अशी हिरवळ दाटलेली आहे, मुलं शाळेत गेलेली आहे. सकाळी उठल्यापासून ना आपली आवरायची गडबड गडबड चालू असते. डबा कर, झाडलोट कर, मुलांचे कपडे बघ, इस्त्री कर, सगळं त्यांचं आवरून दे. आणि मग ती जेव्हा 9:30 वाजता शाळेत जातात ना तेव्हा कुठंतरी रिलॅक्स असा वेळ मिळतो, एक 15 ते 20 मिनटं. मग गार्डनमध्ये ना शांतपणे फेरफटका मारते, झाडांकडे बघते नक्की म्हणजे औषधं घालायला पाहिजेत का, कुठलं खत घालायला पाहिजे का, किंवा कुठली झाडं नवीन आणून लावायची आहे आपल्याला, याचा सगळ्याचा विचार करते. तर असं ताईंनो, तुमच्याबरोबर गप्पासुद्धा मारायच्या होत्या आणि काही गोष्टी अशा आहेत की त्या शेअरसुद्धा करायच्या होत्या. आता तर मी मार्केटमध्ये जाणार आहे फेरफटका मारल्यानंतर आयुषला केक आणि कपडे आणण्यासाठी. तर त्याआधी ना काही गोष्टी क्लिअर करते. तर ना 1-1.5 वर्ष झाले असतील आपल्या चॅनलला. तर चॅनल मोनिटाईजसुद्धा झालं होतं, पण परत त्यानंतर ना एका व्हिडिओवर कम्युनिटी गाईडलाईन्स आली होती, तर त्यामुळं ना आपलं चॅनल डिमोनिटाईज झालेलं आहे. तर तुमचं ना ताई, म्हणजे ताईंनो, जे कोणी आपलं चॅनल बघत असेल ना, तर तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद नक्की असू द्या.
व्हिडिओ तुम्ही बघत चला. मी व्हिडिओ कंटिन्यू म्हणजे व्यवस्थित अपलोड करण्याचा प्रयत्न तर करणारच आहे, पण काही अशा गोष्टी असतात ना, काही प्रोसेस असते. असं आपल्याला वाटतं की आता आपल्याला ना, म्हणजे माझे ना तुम्हाला सांगते $20 कंप्लीट झाले होते, $20-25 ना कंप्लीट झाले होते आणि ना मला गुगल ॲडसेन्सकडून पिन येणार होता. तो पिन आपण मागवला ना आणि $100 कंप्लीट झाले की आपल्याला फर्स्ट पेमेंट पडतं. बऱ्याच जणांनी ना फर्स्ट पेमेंटविषयी विचारलं होतं की ताई तुम्हाला फर्स्ट पेमेंट नाही आलं अजून. तर ना लवकरच मला फर्स्ट पेमेंट आलंसुद्धा असतं, पण त्याआधी ना आपला चॅनल डिमॉनिटाईज झाला आणि डिमॉनिटाईज झाला की मग आपल्याला 3 महिने व्हिडिओच्या ज्या आपल्या सुरुवातीच्या व्हिडिओला म्हणजे अपलोड केल्यानंतर ॲड लागतात ना, तर त्या ॲड बंद झालेल्या आहेत. म्हणजे मग आता आपले डॉलर पण रेव्हेन्यू म्हणजे आपलं डॉलर पण जमा होणार नाही आहेत, आपल्याला त्याचे पैसे मिळणार नाही आहेत. तर 3 महिने फक्त मला ना व्हिडिओ अपलोड करायचे आहे. तर ताईंनो, 3 महिने व्हिडिओ अपलोड करणं म्हणजे काही तोंडाची गोष्ट नाही आहे. तुम्हाला माहिती आहे, एकच दिवस जर आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचा असेल तर तो शूट करणं आलं, घरातली कामं करायची आणि व्हिडिओ एडिट करायचा, हे सगळं मॅनेज करावं लागतं. तर आपण कुठंतरी ना आपल्याला काहीतरी मिळत असतं ना, तेव्हाच आपल्याला काम करण्याचं हुरूप येतं. आणि माझे ना डॉलरसुद्धा जमा व्हायला सुरुवात झाली होती, मग त्यामुळं ना मला खूप छान वाटायचं व्हिडिओ शेअर करायला, मध्ये मध्ये खूप म्हणजे प्रोत्साहन मिळायचं. पण आता अलीकडे अलीकडे ना थोडासा माझा मूड ऑफ झालेला आहे. तर असो, पैसे मिळो अगर न मिळो, पण तुमच्यासारख्या म्हणजे चांगल्या माणसांच्या कमेंट येतात. बऱ्याचशा ताई ज्या आहेत ना खूप चांगल्या आहेत की त्यांच्या कमेंट मला येतात. आणि म्हणजे एकदा माणसाची कमेंट आली की नाही एखाद्या ताईची, तर त्या ताईंना नेहमी लक्षात राहतात माझ्या. अशा म्हणजे ना भरपूर अशा ताई आहेत की मला ना त्या ठराविक व्हिडिओला म्हणा किंवा त्यांनी जर बघितला तर तो ना सतत कमेंट करत असतात आणि नेहमीच असं म्हणजे प्रोत्साहन देत असतात. तर त्या ताईंचे ना मानावे तितके आभार कमीच आहेत खरंच. तुम्ही एवढं प्रेरणा देता, प्रोत्साहन देता ना, त्यामुळे मी व्हिडिओ अपलोड तरी करू शकते. म्हणजे मी हे काम करू शकत नाही असं नाही, खूप छान छान मी माझ्यामध्ये काही गोष्टी आहेत की मी त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. पण थोडासा मूड ऑफ झाला ना की मग डोकं बधीर होतं, काहीच सुचत नाही. तर असो ताईंनो, तुमची साथ फक्त मला द्या, तुमचे आशीर्वाद असू द्या, तुमच्या चांगल्या कमेंट माझ्यापर्यंत पोहोचवा. खरंच खूप छान छान आणि नवीन नवीन गोष्टी आहेत, येतात माझ्या डोक्यात, पण फक्त का एवढं असतं की ते कृतीत उतरवणं खरंच म्हणजे ते करणं गरजेचं आहे. मी म्हणते की हा व्हिडिओ आपण शेअर करूया, तो व्हिडिओ शेअर करूया, फक्त विचार करत असते आणि म्हणजे करत तर काही नाही, खरं आपल्या जो डोक्यात आहे ना ते कृतीत उतरवणं गरजेचं असतं. ते कृतीत उतरवलं की तुमच्यापर्यंत पोहोचणार आणि मग तुमच्यापर्यंत तुमच्या ज्या चांगल्या चांगल्या रिॲक्शन आहेत ते माझ्यापर्यंत पोहोचणार. तर असो ताईंनो, तुम्हाला प्रॉब्लेम तर कळालेला आहे आपल्या चॅनलचा. तर बरेचसं काम जे आहे मला चॅनलवर करायचं आहे आणि 9 सप्टेंबरपर्यंत म्हणजे ना 9 सप्टेंबरपर्यंत कम्युनिटी गाईडलाईन म्हणजे माझ्या चॅनलवर आहे कम्युनिटी गाईडलाईनचा स्ट्रॅक, तर तो गेल्याशिवाय ना मला मॉनिटायझेशनला अप्लाय करता येत नाही आहे. आणि लवकरच मी आता तरीही सुद्धा करणार आहे. 90 दिवस आणि 90 दिवसाचे 90 व्हिडिओ म्हणजे खरंच ताईंनो चेष्टा नाही आहे. 90 दिवसाचे 90 व्हिडिओ अपलोड करणं आणि मग त्यानंतर चॅनल मॉनिटाईज होणार. तर असो, थोडी मेहनत आहे ना, देव नेहमी परीक्षा बघत असतो आणि माझ्याबरोबरसुद्धा तसंच झालेलं आहे. असं ॲड वगैरे लागायला सुरुवात झाली आणि मिळणार सगळं, तेवढ्यात माझं ह्या सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे ना नेहमीच कुठल्याही गोष्टीला ना माझ्याबरोबर ना असंच होतं आणि मला डबल कष्ट करावं लागतं, मेहनत घ्यावी लागते प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक क्षेत्रात मी तेच अनुभवलेलं आहे. तर तरीसुद्धा मी एवढे कष्ट करणारच आहे. आणि असो, आता व्हिडिओ कंटिन्यू करा. इकडे मुलांनी आपलं नाव गाव सांगायला सुरुवात केलेली आहे. संध्याकाळची वेळ आहे, दिवाबत्ती झालेली आहे आणि औक्षणाचं ताट मी तयार केलेलं आहे. आणि तिकडे किचनमध्ये माझा स्वयंपाक चाललेला आहे आणि इकडे मी मुलांना म्हणजे मोबाईल इथे लावला होता. काही मुलं कविता म्हणत होती, काही मुलं गोष्टी सांगत होती. तर असो, आता लवकरच बड्डेचा आपण म्हणजे औक्षण करूया आणि केकसुद्धा कापून घेऊया.
फ्लेवर विचार आधी त्यांना.
हे फ्लेवर कुठला आहे मलाच नाही माहिती. बटरस्कॉच.
गेस करा. हां हां हां, त्यांना हां अजून
Watermelon, black strawberry, pineapple, सफरचंद.
सफरचंद. बरं, अजून केळी.
मँगो,
सांगितलं का नाही तुम्ही?
अजून
आम्हाला माहितीच नाही.
नाही ओळखलं कुणीच? नाही.
ऐका ना, मी आता दाखवल्यानंतर
अग ग ग ग ग.
सिम सिम.
हे बघ, कुठला आहे?
बघितलं का?
मलाई काय त्याला म्हणतात? रसमलाई पण नाही.
रसमलाई पण नाही.
काय ते?
हा खाल्ल्यानंतर तुम्हाला
कलाकंद. हा, कोण ओळखलं?
नाही नाही, कलाकंद आपण घेतला नाही, हा वेगळा आहे.
बर्फी डबल.
तुम्हाला खाल्ल्यानंतर समजल टेस्ट.
असा थांब रे.
मावा पण नाही, वेगळा. मॉन्जिनीस मधनं घेतलाय, मॉन्जिनीस मधनं घेतलाय, पण वेगळाच आयटम आहे तो.
मावा
कशी लाईट पडणार आहे?
खालच्या बोर्ड असतो त्याच्या.
मॉन्जिनीसचाच घेतलाय की मॉन्जिनीस प्युअर व्हेज मध्ये येतो आणि मला आपण बर्फी बिर्फी खातो ना, त्या एका बर्फी पैकी हे बघितले नाही बर्फी त्याच्यापैकी.
काय
<laughs> बसा आता, चला. असू द्या, उभंच राहा.
थांब.
वेगळा वाढदिवस करू. जवळ उभं राहा त्याच्या.
अरे पोरांनो, ते केक थांब जरा, अंधार सोडा की.
आयुषला विचार, केक आवडला का? का खाल्ल्यानंतर?
तरी अंधार पडतोय.
आवडला, आवडला.
थांबा. ए, थांब, थांब ए. अरे बाबा, औक्षण तरी केलं का आशू?
ए, भांडण नका करू. आज आम्ही आहे का नाही फक्त फ्रेंडमध्येच केक कापणार होतो. तसंच झालं, सगळे फ्रेंड आले त्याचे आणि त्याचे सगळे बेस्ट फ्रेंड आहेत म्हणला, ते आल्याशिवाय नाही कापायचं म्हणला.
तर ताईंनो, आयुषचा हा 12वा बड्डे आहे आणि ना म्हणजे पोस्ट टाकायला विसरलेच मी आणि गडबड गडबडच होती त्याच्या बड्डेची पण. आणि अजून एक महत्त्वाचं काम जे आहे तर मी ते तुमच्याबरोबर शेअर नाही करू शकत, असं काम मला होतं आणि ते मला पूर्ण करायचं होतं. तर दुपारपर्यंत 2 वाजेपर्यंत ते काम मी पूर्ण केलं आणि मग लगेचच बड्डेची सुरुवात केली. तर ना एक दोन जेच मित्र आहे ना त्याचे, तर ते स्कूलमधले ते आलेले आहेत आणि हे सगळे आजूबाजूचे मित्रमंडळी आहेत. तर आता औक्षण करून घेतलेलं आहे. आणि ताईंनो, तुमचे ना तुमचे आशीर्वाद आयुषलासुद्धा असू द्या आणि मलासुद्धा असू द्या. भरपूर तुमचं प्रेम आणि आशीर्वाद आयुषला द्या आणि मलासुद्धा द्या, आपल्या चॅनलला द्या. तर असो, आता इकडे औक्षण वगैरे करून घेतलं आणि लगेचच आता आपण केक कट करूया.
अयो.
अरे चार ना, तू पण काढलाय.
दे इकडं.
बाबांना चार.
बाबा.
तू पण.
केक मस्त वाटतो, मी नाही खाल्ला. ए चला बसा आता, चला.
तर ताईंनो, छोटासा बड्डे केलेला आहे अगदी साध्या पद्धतीनं. तर कसं असतं, प्रत्येक वर्षाचा जो बड्डे आहे ना तो लक्षात राहावा आणि अगदी साध्या पद्धती का न का असेना पण केला पाहिजे. आपल्या वेळेस तसं काय नव्हतं, कोणी केक आणत नव्हतं, कोणी एवढं कौतुक करत नव्हतं. तर कसं असतं मुलांचं, तेवढंच मुलांना बरं वाटतं. तर बघा हे सगळे मित्र त्यांचे ना कसं शुभेच्छा देतात ते आणि गिफ्ट आणलेलं देत आहेत. मग कोणी वही आणली, कोणी पुस्तक आणलं आहे, काय काय असं आणलेलं आहे ते त्याला ते देतात. तर हेच गिफ्ट मिळावं म्हणून लहानपणी आपण किती वाट बघायचो, किती आपल्या अपेक्षा असायच्या, पण त्या पण पूर्ण व्हायच्या नाही. तर असंच म्हणजे ह्या अपेक्षा मुलांच्या ज्या असतात, हे प्रेम असतं एकमेकांना दिलेलं घेतलेलं. तर हे प्रेम मुलांना मिळावं, देणं घेणं कळावं, यासाठीच हा छोटासा बड्डे सेलिब्रेट केलेला होता. तर असा सर्कल करून बसलेले आहेत मुलं, छान पंक्तीला बसल्यासारखे. आणि माझ्याकडनं ना एक मिस्टेक झाली, म्हणजे मला काम आज महत्त्वाचं असं होतं की जे की मी तुमच्याबरोबर पण नाही शेअर करू शकत. आणि ते करता करताना मी विसरले की काहीतरी घ्यायला पाहिजे होतं, दाबेली किंवा सामोसा, वडापाव असं काहीतरी मुलांना घ्यायला पाहिजे होतं, स्नॅक्स काहीतरी. मग फक्त वेफर्स आणले आणि केक आणि वेफर्स आता या मुलांना देणार आहे. तर आपली बड्डे पार्टी राहिलेली आहे या मुलांची. एक जास्त नाही आहेत मुलं, एक 10-12 तरी मुलं असतील. तर त्या मुलांना ना एखाद्या दिवशी बोलवून ना मस्तपैकी वडापाव किंवा सामोसेची पार्टी देणारच आहे. तर घरामध्ये ना त्यानं मला सकाळी सांगितलं होतं की मला आज ना पावभाजी खायची आहे, कारण आज एकादस आहे, मी तर नॉनव्हेज करणारच नाही. आणि त्यामुळं ना त्याला सांगितलं व्हेजमध्ये तुला काय खायचं आहे ते सांगतं. त्यांनी पावभाजी सांगितली होती. तर मस्त अशी चमचमीत पावभाजी केलेली आहे. रेसिपी तर मी तुमच्याबरोबर काही शेअर केली नाही आहे ताईंनो. तर असो, तुमचे असेच भरभरून आशीर्वाद आयुषला द्या आणि माझ्यासुद्धा भरभरून आशीर्वाद द्या, आपल्या चॅनलला प्रेम द्या. आणि इथून पुढे ना खूप छान छान मी प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रॉमिस तुम्हाला खरंच करत असते की व्हिडिओ टायमिंगवर येतील आणि छान छान व्हिडिओ येतील. तर ना काय होतं, आपल्या आधी माझ्या व्हिडिओचं जे टायमिंग होतं ना ते खूप असायचं, 20 मिनटाचा व्हिडिओ असायचा, 21 मिनटाचा व्हिडिओ असायचा. पण आता ना टायमिंग मी थोडं कमी केलेलं आहे. मला असं वाटतं की तुम्ही कंटाळाल लाँग जर व्हिडिओ केला, त्यामुळं मी व्हिडिओचं टायमिंग कमी केलेलं आहे. तर असो ताईंनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि टेन्शन फ्री राहा. तर मस्तपैकी आता मुलं पंक्तीला बसलेले आहेत, गोल अशी पंगत करून बसलेली आहेत आणि मस्तपैकी त्यांचा जो केक आणि वेफर्स असं थोडासा स्नॅक्स दिलेला आहे ना तो एन्जॉय करत आहे. आणि त्यानंतर मग मुलांनी वेफर्स केक खाऊन गेल्यानंतर भरपूर अशी मस्ती केली, डान्स केला, खूप दंगा केला आणि मग गेलीत. मग गेल्यानंतर ही जी मित्रमंडळी आहेत ना स्कूलमध्ये आहेत आयुषच्या, तर ती लांब राहतात, त्यामुळं त्यांना ना मी जेवून घ्या म्हणून म्हटले होते. तर असो ताईंनो, पुन्हा भेटूया. Bye bye.